नमस्कार मित्रांनो, Ashu recipe मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे इडली. इडली कशी बनवायची आहे हे आज आपण बघणार आहे. येथे मी दोन ग्लास राशनचे तांदूळ घेतलेले आहे. त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुतलेल्या तांदळामध्ये तीन ग्लास पाणी टाकून आपण पाच सहा घंटे आपण भिजू घालणार आहे. त्यानंतर मी इथे एक ग्लास उडदाची डाळ घेतलेली आहे. इथे आपल्याला उडदाची डाळ पण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. येथे आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही उडदाची डाळ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर दोन ग्लास पाणी टाकून आपल्याला उडदाची डाळसुद्धा आपल्याला पाच सहा घंटे भिजू घालायची आहे. येथे आपण आता झाकण काढून बघूया. आपले तांदूळ छानपैकी भिजलेले आहे. येथे आपण आता बघू शकता. त्यानंतर आपण बघूया उडदाची डाळ भिजली आहे की नाही. इथे आपली उडदाची डाळ पण छानपैकी भिजलेली आहे. आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता डाळ आणि तांदूळ दोन्ही मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. भांड्यामध्ये मी दोन चमचे तांदूळ आणि दोन चमचे डाळ टाकून आपल्याला छानपैकी मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. आता आपण मिक्सरमधून फिरून घेऊया. इथे मी मिक्सरमधून थोडंसं फिरून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत आपल्याला फिरून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे.
येथे आपण बघू शकता अशा पद्धतीने रवेदार आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व बॅटर तयार केलेलं आहे. अर्धा चमचा मी खायचा सोडा घातलेला आहे आणि एक चमचा मी मोठा चवीनुसार मीठ घालत आहे. ते घातल्यानंतर आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटरसुद्धा आपल्याला पाच सहा घंटे झाकून ठेवायचं आहे. आता आपण आपलं झाकण काढून बघूया. आपलं बॅटर छानपैकी फुगलेलं आहे, येथे आपण बघू शकता. आता मी इथे इडली पात्र घेणार आहे. इडली पात्राला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी इथे इडली पात्राला तेल लावलेलं आहे. त्या इडली पात्रामध्ये आपल्याला आता बॅटर टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व इडली पात्रामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण इडली पात्रामध्ये ठेवून घेऊया. इथे आपल्याला इडली पात्रामध्ये एक एक करून सर्व पात्र ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर झाकण लावून आपल्याला गॅसवरती ठेवायचे आहे.
इथे आपण बघू शकता आपली इडली छानपैकी फुगलेली आहे आणि छानपैकी झालेली आहे. आता आपण इडली काढून बघूया. अशा पद्धतीने आपल्याला चाकूच्या सहाऱ्याने इडली काढून घ्यायची आहे. इथे आपण बघू शकता आपली इडली छानपैकी जाळीदार तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.